गेली तीन चार दिवसापासून दोन्ही बाजूंनी विविध मुद्द्यावर कायद्याच्या आणि ट्रॅकवर वेगवेगळ्या मुद्द्यावर युक्तिवाद झाला तो काय कोर्टाने दोन्ही बाजूंचा ऐकून घेतला काल दोघांचाही युक्तिवाद संपल्यानंतर आज त्यांच्या वकिलांसाठी त्यांच्या वकिलांच्या युक्तिवादासाठी आज सुनावणी ठेवली होती तर त्यांच्या वकिलांनी काही मुद्दे उपस्थित केले परत एकदा की सीडीआर रेकॉर्ड अवेलेबल नाहीये ते त्यात डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट वाल्मिक कराची या गुन्ह्यामध्ये नाही आहे या अशा दोन तीन मुद्द्यावर त्यांनी युक्तिवाद केला तो युक्तिवाद मान्य उच्च न्यायालयाने ऐकून घेतला पण तो फेटाळला आणि तुम्हाला जामीन अर्ज फेटाळला म्हणून सांगितले तुम्हाला आदेश हवा आहे की तो विड्रॉ करताय म्हणून त्यांनी एकदा त्यांच्या पक्षकारांकडून इन्स्ट्रक्शन घेण्यास सांगितले त्यानंतर त्यांनी न्यायालयाला सांगितलं की आम्हाला आदेश हवाय म्हणून जामीन अर्ज फेटाळण्याचा कोर्टाने जामीन अर्ज फेटाळला कारण परंतु सविस्तर कारनेते नंतर आदेश पारित करतील न्यायालयाने काही ताशेरे उठलेत अजून तरी नाही कारण रिझन ऑर्डर अजून आलेली नाहीये त्यामुळे अजून कोर्टाने त्यावर अशी काही टिप्पणी केलेली नाहीये ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर कळेल ऍडव्होकेट धनंजय पाटील नीट दर बाबा काय जामीन अर्ज फेटायला काय पहिलं पाऊल खऱ्या अर्थानं मी प्रामुख्यानं बोललेलं आज ही गोष्ट हे जे सगळं चाललंय हे काव्यात्मक आहे हा न्याय जो आहे तो काव्यात्मक आहे एकोणीसशे नव्याण्णव ला एमची वर्षी ऍक्ट आला त्याच्यानंतर माझ्या एका निष्पाप भावाला ज्या लोकांनी संपवलं त्याच्यातला मुख्य आरोपी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जयंती दिवशी चौदा जानेवारी दिवशी याच्यातल्या मुख्य आरोपीला मकोका लागला ज्यांनी ह्या सगळा मोकोका लावण्यासाठीचा कायदा आणला पारित केला त्याच्यामध्ये जे काही त्याचे योगदान होतं असे लोकनेते गोपीनाथ रोळजी मुंडे साहेब यांच्या जयंती दिवशी ही सगळी आर्ग्युमेंट होती त्या दिवशी पूर्ण रूपने ही आर्ग्युमेंट झाली पुढच्या दोन दिवसात परत अजून हे सगळा युक्तिवाद चालला आणि आज महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेवर आम्हाला एवढा मोठा आघात झालेला असताना सुद्धा आम्ही न्याय व्यवस्थेवर मुख्यमंत्री साहेबांवर सी आय डी एस आय टीवर आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये न्यायाच्या भूमिकेत असणाऱ्या प्रत्येक घटकावर विश्वास ठेवून जे काय आज झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं की विश्वास ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं न्याय मिळण्यास या आजच्या दिवसानं सुरुवात झालेली आहे ओके okay, धनंजय okay, uh, uh, मुंडे कोकाटेंवरती uh, आज आरोप झाले त्यांचं मंत्रिपद जातंय आणि त्यासाठी आता तुमच्या आरोप ज्या वाल्मिक कराडवर होते त्यांच्या जवळचे धनंजय मुंडे त्यांचे मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जर मी आजच त्या गोष्टीवर बोलत नाही पण तर असं काही व्हायचा म्हणजे तुम तुमच्याकडून मला अधिकरत माहिती कळाली तर असं जर काही झालं तर शंभर वाल्मिक कराड एक हजार त्याच्या टोळ्या आणि शेकडो खून व्हायला लवकरच सुरुवात होईल हे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीनं करायचा ते करावा यावर मी अधिकृत माहिती आल्यानंतर सगळे पुरावे माझ्याकडे आहेत ही टोळी कशी या राजे आश्रयाखाली होती राजकीय आश्रय कसा घेत होते आणि हे निष्पाप लोकांना कसं संपत होते आत्ता एवढंच मी अपेक्षित ठेवतो बोलणं त्यानंतर ज्यावेळेस अधिकृत काही मला बातमी भेटेल त्यावेळेस मी हे सगळं पुरावेशी तुम्हाला आणि अमित शहाना पण भेटतात या प्रकरणात काही अडचणी मिळू शकतात किंवा टक्के दबाव येऊ शकतो असं मी आज पत्र देखील मान्य उच्च न्यायालयामध्ये दिलेलं आहे ज्या काही प्रकार घडले आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत आणि काय याच्या याच्यानंतर पण ते पण सगळं मी मेन्शन करून दिलेलं आहे आणि अधिकृत अशी काही माहिती आली तर मी नक्की शंभर टक्के पुरवण्याशी तुमच्या माध्यमातून त्या सगळ्यांना पोच करेल राज्यव्यापी बैठक घेणार आहे आम्ही त्याबद्दल जे गावकरी आहेत त्या गावकऱ्यांना विचारात घेऊन किंवा गावकरी सगळे ठरवतील त्या अनुषंगाने मी त्याची पण माहिती तुम्हाला लवकरात लवकर घेऊन अर्ज फेटाळल्यानंतर पूर्ण कुटुंबीय भावनिक झाल्याचं दिसून आलं काय सांगा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पूर्ण कुटुंब भावनिक जाण्याचं दिसून येत नाही ही घटनाची एवढी क्रूर आहे हे हे क्रूरकर्मी लोक आणि त्यांचे समर्थक यांच्यासाठीची गोष्ट म्हणजे काही मायने ठेवत नाही नाहीतर समाजातल्या प्रत्येक घटकाला या गोष्टीची म्हणजे एवढी चीड आलेली आहे की एवढी ही फक्त हत्याच नाही केली तर त्यांनी जे त्यांची काही गुंडगिरी होती गुन्हेगारी वृत्ती होती ती गुन्हेगारी वृत्ती की आमच्या कोणी अडवळ येईल आम्हाला खंडणी मागताना किंवा काही चुकीचे काम करताना तर त्याला आम्ही अशी शिक्षा देऊ असा त्यांना एक अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष असा कि त्यांना म्हणजे संदेश द्यायचा होता समाजाला म्हणून हे केलं तर यामध्ये सगळ्या प्रकरणामध्ये की सरकारी जे वकील साहेब आहे तिथले आ... गिराशे साहेब त्याच्यानंतर फिर्यादीकडून जे वकील आहेत आमचे धनंजय पाटील साहेब आणि विशेष करून काल तब्येत बरी नसताना देखील एकदम चांगल्या पद्धतीनं नितीन गवारी पाटील यांनी हे सगळा युक्तिवाद केला या सर्वांचे देशमुख कुटुंबियाकडून आपल्या सगळ्यांकडून म्हणजे मी आभार व्यक्त करतो आणि सीएम साहेबांवर किंवा सगळ्या ज्या या सिस्टीमवर आम्ही जे यंत्रणेवर विश्वास ठेवलेला आहे त्यांचे देखील आभार बरं एक प्रकारे म्हणजे जामीन दिला नाही म्हणजे कोर्टाने एक प्रकारे असं मान्य केल्याची मागणी करा आता पूर्ण ज्यावेळेस ऑर्डर येईल कोर्टाची त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेन्शन होतील कारण आता मी बोलणं म्हणजे अजून लिगल ऑर्डर ऑर्डर बाकी आहे अजून आल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला थँक्यू